सिटू संलग्न अमरावती जिल्हा वस्त्रोद्योग कामगार संघटनेच्या वतीने सियाराम सिल्क मिल्स या कंपनीच्या नांदगाव पेठ येथील फॅक्टरी गेटसमोर कंपनीतील कामगारांच्या मागण्यांना घेऊन निदर्शने करण्यात आली. गेल्या एक वर्षापासून सियाराम सिल्क मिल्समधील कामगार अनेक समस्यांनी ग्रस्त आहेत. याबाबत कामगारांनी अनेक वेळा कंपनी प्रशासनाला तक्रारी केल्या, परंतु यावर कंपनीने कोणताही तोडगा काढला नाही. यानंतर कामगारांनी अमरावती जिल्हा वस्त्रोद्योग कामगार संघटनेच्या माध्यमातून कंपनी प्रशासनाला दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस व सहा डिसेंबर दोन हजार बावीसला कामगारांच्या मागण्यासंदर्भात पत्र पाठविले. यामध्ये वेतनवाढ, पी एफ व इतर सुविधा संदर्भातील मागण्यांचा समावेश आहे. या दोन्ही पत्रांचे कंपनीने संघटनेला कोणतेही उत्तर न दिल्याने त्याचा विरोध म्हणून आज ब्लॅक डे व निदर्शने आंदोलन कंपनीच्या गेटसमोर करण्यात आले. यावेळी सर्व कामगारांनी आपल्या दंडाला काळी रिबीन बांधून निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. यानंतर कंपनीच्या गेटसमोर कामगारांची गेट मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगला सिटूचे जिल्हा सचिव सुनील देशमुख, अमरावती जिल्हा वस्त्रोद्योग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष पांडे, जिल्हा सचिव महेंद्र बुब, कोषाध्यक्ष अंकुश वाघ, बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष ओमप्रकाश वाघमारे यांनी संबोधित केले व हा लढा कामगारांच्या पूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत सुरू राहील असे आवाहन केले. या आंदोलनाला बांधकाम कामगार संघटनेचे नेते राजेंद्र भांबोरे, अभिजित भेलकर, प्रफुल्ल निकाळजे, नितेश पाचघरे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. या आंदोलनासाठी अमरावती जिल्हा वस्त्रोद्योग कामगार संघटनेचे प्रणय आष्टोनकर, अंकुश वानखडे, तजनील सांबारे, आनंद यादव, धीरज खळसे, अतुल वंजारी, आकाश बावणे, पंकज वाघमारे, आशिष गायकवाड, शेख जमीर, शुभम खडसे, रजत चिंचे यांच्यासह कंपनीतील सर्व कामगार सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.